आणि
पेपर आणखी.
मम्मी, अंकिता.
गणेश दादा म्हणला कुणाचं पण मम्मीला घेऊन ये.
पिलू काय करतोय?
फोटो काढून का?
तुम्ही जावा मी साडी.
पिलूची मम्मी.
ब्लॉग काढायला लावलाय त्याच्या पप्पांनी.
शिवडीची पूजा करा.
पिलूची मम्मी, फोटो काढायला लागले. अरे नको लावू.
कर बंद.
कॅमेरा.
ह्याला तर किती लाईक्स म्हणजे व्ह्यूज वर्ष देवानाचं नाही का? Arjun Bansode टाकला युट्यूबला.
हे पण हे पण.
ए यार, मध्ये मध्ये नका करू.
आणखी तुझा व्हिडिओ बघ.
आपा, तुम्ही इथे बसा वाटतं, इथं मध्ये मध्ये करू नका.
हे बघा मित्रांनो, आपल्या गणपतीच्या मंडळाचा आज महाप्रसाद आहे, तर सर्वांनी यावं आणि त्याचा लाभ घ्यावा. काका पूजा करत आहेत पट्टीची.
कळविण्यात येते की श्री गणेश मित्र मंडळातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व गणेश भक्तांनी लवकरात लवकर येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
खालून जागा करतोय का? अरे अय, खा खा, पुढं बघून खा पटकन. बस का तेवढं पार कर. फिरो फिरो.
हा हा अंकित.
चला मित्रांनो, जेवण वगैरे झालं आमच्या गणपतीचे ही होती काय ग, जेवणाचा महाप्रसाद होता.
हो.
तर आता जेवण वगैरे झालं आमचं. हे बघा पिल्या दिवसभर खूप काम केलंय तिथं, स्वयंपाक करू लागलाय, भांडी वगैरे इकडची तिकडं तिकडली इकडे केलंय, ते भाज्या वगैरे चिरू लागला होता, माझ्यासोबतच होता दिवसभर. तर थकलाय तो, झोपला जेवण करून. तुम्ही बघितलंच असेल जेवण क करताना त्यानं. <clears throat> रात्रीचे वाजले तर बघा आता अकरा वाजलेत.
अकरा.
तर आता माझं पण जेवण झालं, मी आत्ताच आलो जेवण करून, कारण सगळ्यांना वाढायचं वगैरे होतं जेवायचं. आत्ताच जेवण करून आलो. जोशना इथं बसली.
नाही तेल लावलंय, तेल त्याच्यामुळं असं चपट दिसतं डोकं.
<clears throat> हां हां.
हम्म.
मग उद्या मिरवणूक आहे आमच्या गणपतीची. <clears throat> तीन साडेतीन वाजता मिरवणूक काढतात. म्हणजे मिरवणूक म्हणजे इथले इथं जरा ते कोणाला नाचायचं वगैरे, डीजे वगैरे लावून डान्स वगैरे करतात.
उगा आपलं डीजे डीजे वगैरे लावून उगं नॉर्मल डान्स वगैरे करायचं.
आणि मग नंतर साडेपाच सहा वाजता नेऊन इथे एक कॅनल आहे, तिथं विसर्जन करते.
काय?
कॅनल आहे, कॅनल.
हा हा हा, कॅनल आहे, त्याच्यामुळे मग नेऊन विसर्जन करतात.
हा.
ते मला तर असं वाटतंय म्हणायलाच नाही पाहिजे विसर्जन करतात ते. माझा पण मूड लय नाराज झालाय. आता पिल्याला कसं कंट्रोल करायचं?
कसं आहे, अकरा दिवस लहान मुलांना खेळायला वगैरे खूप छान होतं तिथं. आता खाली डान्स वगैरे करायचे. दहा दहा अकरा वाजता, साडे अकरा बारा वाजता पिल्या यायचा इथं का घरी. त्याला तर असं जरा पण बसायचा नाही तो घरामध्ये. मग आता उद्या जाणार, विसर्जन झालं की मग पुन्हा सुन सुन वाटणार ना तिथे, त्याला करमणार पण नाही आता उद्या जाणार आहे म्हणल्यावर.
आमच्या काकू पण आलत्या चार दिवस. आता त्या पण अजून एखाद्या वेळेस आठवडा दोन आठवडे राहून त्या पण जातात. करमत नाही ना काय नाही आता. पिलू पण आहे ना, काकूला लय छान बोलायचं, काकू या काकू या माईक मध्ये, असं लय मस्त बोलत राहायचं नाही का. काकू पण म्हणत होत्या खरंच बाबा पिलू आता हुशार झालाय, आता गणूदादा सारखं पुढच्या वर्षी आता तसंच मंडप वगैरे बसवायचा असं काकू मजाकमध्ये म्हणत होत्या.
हम्म.
खरंच सगळे असले ना खरंच खूप छान मजा येते.
कंटाळून कंटाळून झोपलं बघा तो.
महाप्रसाद पण इतका मस्त होता ना, मी काय दाखवू शकले नाही. भात, वरण आणि पापड होते, परत शिरा होता पायनॅपलचा. खरंच खूप छान होता महाप्रसाद. आम्ही जेवण वगैरे करून आलो.
तर चला आता झोप येते मला पण, कारण दिवसभर ते स्वयंपाकाचं ह्याच्यामध्ये होतं ते करू लागलो. आता आत्ता चालू जस्ट चालू मी जेवण करून ह्याने आले तवाच घरी. मग सगळ्यांना वाढून वगैरे सगळं व्यवस्थित ठेवून मग आत्ता आलोय.
डोळ्यापुढं टॉर्च चमकते.
मग आता आराम करायचं. उद्या तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते मिरवणुकीचं सगळं दाखवतो, कारण आज तेवढं काही जास्त घेणं झालं नाही स्वयंपाकामुळं, थोडाफारच घेतलाय मी. तर बघ
बघू तरी पण आहे ना, पावसाच्या वातावरणावर आहे. पाऊस जर नसेल तर व्यवस्थित रांगोळ्या वगैरे आम्ही काढून मिरवणुकीचं मस्त असं डेकोरेट करत असतो. जर पाऊस असेल तर काय ना, मग आपलं हाय साधं सिंपल तसंच.
चला मग आराम करतो, उद्याच्या ब्लॉगमध्ये विसर्जनाचं दाखवतो तुम्हाला. तर चला बाय बाय.
बाय नाही हो, गुड नाईट.
हा गुड नाईट. अकरा वाजले, गुड नाईट. झोप येते मला पण.
मला पण असं अंधार आहे, अंधारी दिसतेय नाही का, टॉर्च लावला ना, काळी असल्यामुळे मी.
हं.
<laughs>
हा काळी कशी काळी. तर चला गुड नाईट, बाय बाय.
तुझ्या पप्पांसारखी आहे मी, तुझ्या पप्पांसारखी.
बर
Bye, good night.
चला बाय, आराम करा, काळजी घ्या, बाय बाय.